नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया आजचा दिनविशेष या सदरातून. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सतराशे शहाण्णव दुसरा बाजीराव मराठा साम्राज्याचा पेशवा बनला. एकोणीसशे एकाहत्तर पाकिस्तानने भारतावर हल्ला केला. एकोणीसशे ब्याण्णव जागतिक अपंग दिन. एकोणीसशे एकावन्न कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे निधन. जन्म चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी. अठराशे एकोणतीस लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी सतीच्या प्रथेवर बंदी घातली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी भोपाळमधील युनियन कार्बाईड या कारखान्यातून मेथिल आयसोसायनेट या विषारू वायूची गळती होऊन हजारो लोक मृत्युमुखी पडले. अठराशे अठरा इलिनॉय अमेरिकेचे एकवीसवे राज्य बनले. अठराशे चौऱ्याऐंशी भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद श्रीवास्तव यांचा जन्म. अठराशे एकोणनव्वद मुजफ्फरनगर बॉम्बस्फोटातील क्रांतिकारक खुदिराम बोस यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.